एकशे तेरा.
एकशे तेरा एकशे तेरा.
हां,
पण काही कारवाई नाही. वर्ष संपायला आला.
नाही सर.
मी नागपूर अधिवेशन मध्ये उचलणार आहे मुद्दा.
देवपूर.
जोधपूर हां. परवा यादी आली आमच्याकडे, आम्ही परत नोटिसेस काढला, रिवाईज यादी आली, कारण नगरभूमापनने चुकवलेलं होतं नकाशा.
हां,
एकशे तेराचा नकाशा त्यांनी पूर्ण एकशे चौदा आणि पंधरात घातलं. मग आम्ही सगळ्या सुनावण्या घेतल्या ना, तर एकशे चौदा आणि पंधरातल्या लोकांनी दिलं की आमची ही याची झोपडपट्टी म्हणून मान्यता प्राप्त, तर आम्हाला कसं काय नोटिसेस आल्या असं. आम्ही ते परत कळवलं महानगरपालिकेला, त्यांनी परवा यादी दिली, त्याप्रमाणे आम्ही पुन्हा नोटिसेस काढल्या आहेत ऑलरेडी. तर पुन्हा सुनावण्या घेतो. या आठवड्यात सुनावण्या पूर्ण होऊन जातील.
तो माजी आमदार काही पण पत्र देत राहतो, रेग्युलाइज करा, एवढे जुने आहे, अमुक आहे.
आमच्याकडे नाही आलं पत्र तसं.
ते सरकारच्या जागेवर का तुम्ही काय रेग्युलाइज म्हणजे काय समजता? नाल्यात देऊनच टाका ना, नालाच देऊन टाका ना त्यांना कायमस्वरूपी.
नाही घेतली आम्ही त्याशी मिटिंग आमदार साहेब.
रेड झोन मध्ये आहे.
नाही, आम्ही घेतली मिटिंग घेतली आणि सर्व स्पष्ट सूचना दिल्या. त्या आता आल्या आता आता यांच्याकडून एकदा हे झालं.
नाही, आठ दिवसात सुनावण्या पूर्ण
एकशे तेरा मध्ये रेग्युलराईज करणार का?
हां,
हा
होतील आमच्या. हम्म.
तर मग
सर, तो शुशी नाला नाहीये, तो ऍक्च्युअल सेकंड पांजरा रिव्हर आहे आपला.
हम्म.
एवढा मोठा नाला होता, पण आज ती गडर होऊन गेलेली हो. तरी आपण या शहराच्या विषयी काही विचारच करत नसाल तर मग उपयोग काय? कधी पोलीस डिपार्टमेंट म्हणतो आम्हाला वरतून इनपुट आहे, आम्ही दंगल होऊन जाईल. मग दंगलच्या नावाने मग आम्ही पण करून घेतो ना सर्व अतिक्रमण, जाऊ द्या, मग दंगलच होत राहील या शहरात. कधी पावसाळ्याचा बाणा, कधी कसला बाणा, वर्ष होऊन गेला आता. मी थकलोय आता यंत्रणेच्या पुढं. पण ओपन स्पेसवर सर्रास झोपडपट्ट्या आहेत. त्या विटाभट्टीमध्ये महापालिकेच्या जागेवर कॉम्प्लेक्स बांधून टाकलेले लोकांनी. काहीच आपण बघायला तयार नाही, काहीच करायला तयार नाही. दुकानं थाटवून मस्तपैकी धंदा करतात आणि जागा कोणाची तर महापालिकेची. आणि महापालिका लोकांना टॅक्स लावून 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 लुबाडायचं काम करते. पण हाय ते काढा ना. त्या आझादनगरमध्ये पण राव साहेब ओपन स्पेसवर मस्तपैकी कॉम्प्लेक्स बांधलेला आहे. काय म्हणजे कुठं आहे आपलं, काय चालू आहे?
किती जुनं आहे ते उगले?
तेच रस्त्यावरचं का ते?
अहो किती जुनं असेल, दुकान बांधायचे अधिकार आहे का?
नाही नाही.
रस्त्यावरचं तेच असेल मॅम, ते आपलं ओपन स्पेसमधलं ते रस्त्यावर ते दुकानं बांधलेलं.
चार दुकानं बांधलेले आहेत.
हो, ते चार मजली पत्र्याची दुकानं.
मग काय करताय तुम्ही तिथं?
पाठी पाठीमागे घर आहे.
नटराजच्या समोर दीड कोटीचा बंगला बांधून टाकला. काय करताय तुम्ही? दिसत नाही का रोज त्या कुठे आहे तो करे प्रसाद? फक्त जिथं तोडी होती तिथंच जातो का?
बघू आपण त्यांना नोटीस वगैरे दिल्या ना त्यांना मागं काढायच्या.
दीड दीड कोटीचे बंगले. कितीदा सांगितलं ऐंशी फूट. दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. भरपूर ठिकाणी गटरींवरच अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळं पाणीचा निस्तारा व्यवस्थित होत नाही. काही ठिकाणी तर गटरीच नाही आणि काही ठिकाणी तर लोकांना मागच्याच लोकप्रतिनिधींनी गटरीवर बसून ठेवलेलं आहे आणि त्यांना लाईट कनेक्शन पण देऊन टाकलं आहे. तर अशा भरपूर ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. काल मी प्रत्यक्ष दोन तीन ठिकाणी जाऊनही आलो, ज्या ज्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं आणि का तिथं पाणी आलेलं आहे. आणि महापालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, एम एस सी बी असेल, सर्वांना आता मीटिंग घेऊन तातडीने त्यांचे हेल्पलाईन नंबर सामान्य जनतेपर्यंत जाऊ द्यायला सांगितलेले आहे. आणि जिथं जिथं पाणी साचलं असेल तिथं ताबडतोब यंत्रणा पाठवून काय पर्याय करता येईल ती पर्याय करायला लावलेली आहे. आणि नकाने रोड ज्या भागात गोंदूर विमानतळावरनं जे पाणी येतं आणि साक्री रोड भागात नॅशनल हायवेचं जे पाणी येतं आहे, तर नॅशनल हायवेवाल्यांनी जे नाले बंद केलेले आहेत त्यांनाही ताबडतोब नाले चालू करण्यासाठी, नाले कोरण्यासाठीचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. स्ट्रीट लाईट बंद आहे हायवेवरचे, ते चालू करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि दलित वस्ती अंतर्गत असतील, महापालिका फंडातून असेल, पाच कोटी रुपयाच्या गडरी नकाने रोड त्या परिसरात ताबडतोब करण्यासाठीचे आदेश आज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि लवकरच या सर्व गोष्टींवर आपण काहीतरी तोडगा काढू आणि पुढं शहरात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही याच्यासाठी पावसाळा थांबल्यानंतर काय योग्य करावं लागेल त्या सर्व गोष्टी आपण करणार.
सुशी नाल्यावर मोठ्या प्रमाणात अडचण झालेली त्या ठिकाणी अतिक्रमणमुळे.
सुशी नाल्याचंही अतिक्रमण ताबडतोब काढण्यासाठी आत्ताही मी सांगितलेलं आहे. एक वर्षाची मुदत दिली होती, त्याच्यातले सात महिने संपले, उरले चार महिने, चार पाच महिने. जर नाही केलं तर जे अधिकारी आहे त्यांना सस्पेंड केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, त्यांची कंप्लेंट मी करणार.
भै भैया, वाडी भोकर गुलमोहर या भागामध्ये जे बंग घरं बांधले गेले, प्लॉट वगैरे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा साठा निर्माण होतोय. खासदार जे सुभाष आपले जे मागचे जे खासदार होता काँग्रेसचे, त्यांनी त्या ठिकाणी तीन कोटी रुपये मंजूर केले, तरी देखील त्या लोकांना आता सुखसुविधा मिळत नाही. त्या लोकांचं, महिलांचं असं.